नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. निवडणूक आयोगानं मतदार याद्यांमध्ये जो काही घोळ घालून ठेवला आहे तो आता निस्तरता निस्तरता निवडणूक आयोगाच्या नाकी नऊ आलाय. कुठं कुणा नगरसेवकाचंच नाव गायब झालंय तर कुठं कुणाच्या आईवडिलांची नावं दुसऱ्या मतदारसंघात गेली आहेत. इतकंच नव्हे तर एकाच कुटुंबातली माणसं पण प्रत्येकीची नावं वेगवेगळ्या प्रभागात गेली आहेत. आता हा घोळ मिटता मिटेना त्यात एक नवा घोळ उघड झालाय आणि हा घोळ म्हणजे गोंधळात गोंधळ आहे. पिंपरी चिंचवड शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष Imran Sheikh यांच्या कुटुंबाविषयी हा घोळ निवडणूक आयोगानं घालून ठेवलाय. Imran Sheikh यांचे आई वडील म्हणजे युनुस शेख आणि राबिया शेख या दोघांच्या बाबतीत या निवडणूक आयोगानं काय केलंय हे जरा ऐका. निवडणूक आयोगानं इम्रान खान यांच्या आईचं नाव चक्क शिरसुफळ बारामती या मतदार यादीत टाकलंय आणि वडिलांचं नाव इंदापूरच्या मतदार यादीत टाकलंय. मुळात Imran Sheikh यांचं कुटुंब गेली पस्तीस वर्षांपासून पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यास आहे. इतकंच कशाला, मागच्याच विधानसभा निवडणुकीला म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान देखील केलंय, तसा पुरावा देखील त्यांच्याकडे आहे. पण यावेळी निवडणूक आयोगानं त्यांची नावं भोसरी मतदारसंघातून वगळली आणि आईला टाकलं शिरसुफळ बारामतीत आणि वडिलांना टाकलं इंदापुरात. आता आणखी याच्या पलीकडची माहिती सांगतो. Imran Sheikh हे पिंपरी चिंचवड शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष, अर्थात यंदा कुटुंबातल्या वडिलांना किंवा आईला उभं करायचं असं त्यांनी ठरवलं होतं. दोघांपैकी एकाला कोणाला तरी उमेदवारी देखील मिळणार होती. प्रभाग क्रमांक आठ आणि नऊ मधून आई किंवा वडील उभे देखील राहणार होते. पण आता मात्र या घोळामुळं पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत आई वडील हे दोघे इच्छुक असताना देखील दोघांचा पत्ता कट झालाय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आता याच संदर्भामध्ये Imran Sheikh यांनी थेट पिंपरी चिंचवड निवडणूक विभाग आणि राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय, आगामी महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग आठ मधून माझे वडील युनुस शेख आणि प्रभाग क्रमांक नऊ मधून माझी आई राबिया शेख इच्छुक आहेत. दोघांपैकी एकाला पक्षाकडून उमेदवारी दिली जाणार होती. मात्र प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करताना झालेल्या घोळात माझी आई राबिया यांचं मतदान बारामती विधानसभेतील शिरसुफळ येथे गेलंय, तर वडील युनुस शेख यांचं मतदान इंदापूर विधानसभेत टाकण्यात आलंय. मागील पस्तीस वर्षांपासून आमचं कुटुंब पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यास आहे. आम्ही पत्ता बदल करण्यासाठी कोणताही अर्ज केलेला नाही, असं देखील त्यांनी तक्रारीत म्हटलंय. आता मात्र माझ्या कुटुंबातील कुणालाही तिकीट मिळणं कठीण दिसतंय, असं इम्रान शेख यांनी म्हटलंय. मी माझ्या आईवडिलांपैकी एकाला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी करत होतो. हे विरोधकांच्या लक्षात आल्यानंच त्यांनी हे षडयंत्र रचलं असल्याचा आरोप इम्रान शेख यांनी केलाय. आतापर्यंत आम्ही ओट चोरी पाहिली होती, आता उमेदवारांची आणि मतदारांची पळवापळवी देखील सुरू झाली आहे, असंही ते म्हणाले. आता याबाबत त्यांचे वडील युनुस शेख यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे? त्यांचं म्हणणं असं आहे की आयुष्यात आमचा बारामती आणि इंदापूर विधानसभेशी कधीही काहीही संबंध आलेला नाही किंवा आम्ही कधीही निवडणूक आयोगाकडं आमचं नाव तिकडं ट्रान्सफर करण्यासाठी अर्ज देखील केलेला नाही. निवडणूक आयोगानं हा स्वतःहून स्वतःच कारभार केलाय. त्यामुळे आता निवडणूक आयोगानं बारामती आणि इंदापूरच्या त्या दोन्ही पत्त्यांवर मला आणि माझ्या पत्नीला घर घेऊन द्यावं अशी मागणी, अर्थात उपरोधिक मागणी युनुस शेख यांनी केली आहे. आता या सगळ्या मतदार याद्यांमधील घोळाबद्दल शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की गेली पस्तीस वर्षे पिंपरी चिंचवडमध्ये मतदान करणाऱ्या या दाम्पत्याची नावं निवडणूक आयोगानं कोणताही अर्ज दाखल झालेला नसताना इथून हटवलीच कशी? सर्वात विचित्र म्हणजे नवरा इंदापूर आणि बायको बारामतीच्या मतदार यादीत दाखवण्याचा प्रताप निवडणूक आयोगानं केलाय. निवडणूक आयोग वोट चोरी तर करतच, आता चक्क मतदारांची पळवापळवी देखील सुरू झाली आहे. असं जर का असेल तर या लोकशाहीला काही अर्थ उरलाय का? निवडणूक आयोग या प्रश्नाचं उत्तर देणारच नाही, पण सत्ताधारी लगेचच उत्तर द्यायला पुढे येतील, यातच सर्व काही आलं असा टोला देखील आव्हाड यांनी लगावलाय. अर्थात या पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, आमदार रोहित पवार यांनी देखील या संदर्भात निवडणूक आयोगाला आणि विरोधकांना लक्ष्य केलंय. आमच्या राष्ट्रवादीच्या युवा नेत्याच्या आई-वडिलांची नावं दुसऱ्या विधानसभेत कशी काय गेली असा प्रश्न या नेत्यांनी एक्सवर पोस्ट करून निवडणूक आयोगाला विचारलाय. आता या प्रकरणात निवडणूक आयोगाकडून काय उत्तर मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. आता थोडंसं येऊयात हरकती आणि सूचना. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली होती वीस तारखेला. अर्थात त्या वीस नोव्हेंबर नंतर वेगवेगळे घोळ आपल्याला या मतदार याद्यांमध्ये आहेत हे बघायला मिळाले. काही माजी नगरसेवक तसेच निवडणूक लढवणाऱ्यांसाठी इच्छुक असलेल्यांची नावं त्यांच्याच प्रभागातून गायब झाली होती. महापालिका कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मतदार यादीचा घोळ उडाला, गोंधळ निर्माण झाला. त्यामुळे राजकीय पक्ष, पदाधिकारी, माजी नगरसेवक, इच्छुक आणि नागरिकांकडून तक्रारी, हरकती, सूचना, आक्षेप मोठ्या प्रमाणावर यावेळी दाखल झाल्या. आता कालच हरकती व सूचना दाखल करण्याची शेवटच्या दिवसाची मुदत होती, ती म्हणजे तीन डिसेंबर. आता ती काल संपली आणि आतापर्यंत तब्बल दहा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी हरकती दाखल करण्यात आल्या. मुळातच यामध्ये क क्षेत्रीय कार्यालयात सर्वाधिक दोन हजार चारशे एकसष्ट हरकती नोंदवण्यात आल्या आहेत. मतदार यादीत नाव नसल्याच्या एकूण हरकती आहेत तब्बल दोन हजार सातशे पाच, म्हणजे दोन हजार सातशे पाच मतदारांची नावच या मतदार यादीत नाहीयेत. मतदार यादीत दुबार, तिबार अशी बरीचशी नावं असल्याचं आढळून आलंय. दुबार नावाबाबत आतापर्यंत एकूण तेवीस तक्रारी दाखल झाल्या. महापालिका निवडणूक विभागाने देखील सुमोटो अंतर्गत दोनशे पंच्याहत्तर हरकती दाखल करून घेतल्या आहेत. एकूणच काय तर या मतदार याद्यांमधला घोळ हा काही अजूनही मिटता मिटेना. आईचं नाव बारामतीत आणि वडिलांचं नाव इंदापुरात, एकाच घरातली माणसं, आता काय होणार त्या घरात, असाच प्रश्न Imran Sheikh यांना पडलाय आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा. पाहत रहा P C M C news आणि हो, P C M C news या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.